सांगतो काय आहे जेवायला.
हे सोडून टाकलं.
कशाला खाता जाऊ द्या, घालकडे कडे घाल पप्पांचा आहे.
गजब बेइज्जती है।
Guys, good morning, welcome to my new blog. तर मोर बघा गाईज, बघा आम्ही दोघं पण बघतो. जायचं, चला जाऊ मग, ह्याला फिरवू, बघायला फिरवूया आणि मग येऊ वापस. काय चालले? देवाची पूजा चालू आहे, स्वच्छता करायला आले देवांची, अंघोळ आलाच. चला ह्याला फिरवतो आणि मग तुम्हाला भेटतो. इकडे लगेच काळोबा तिकडे कसं होतंय तर काय इथं बघू शकता, किरण यायचा प्रयत्न करतात पण ढग काही येऊन देत नाही, असंही स्थिती झालेली आहे. नुसता आबाळ आबाळ. थोडासा काल पाऊस पडला. चला जाऊ आता वापस घरी. ए काळू चल पटकन, चलो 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 चलो. एकदा कधी टाईम भेटला तर ह्या डोंगरावर जायचं बघा गाईज. तुम्हाला हे डोंगर कुठला आहे ते पण दाखवतोय कधीतरी. आम्ही जाताना कायम दिसतोय बघा. चलो चल पटकन चल, नुसतं सुसू करू नकोस. चला गाईज वापस चाललेलो आहे. हे बघा लांडोर, लांडोर आरामात पळते पळते कसे आहे. दूध घेऊन वापस घरी पटकन जाऊ, चटकन दुकानात जाऊ. चला साहेबांचा टुकूमुकू बघणे
आता जर गेलं तर केळाच एक दोन एक रे रे पोरा.
एक नंबर. चला आपण जेवू आता मस्तपैकी. आज आहे जेवायला, सांगतो काय आहे जेवायला.
हे सोडून टाकलं.
कशाला खाता जाऊ द्या, घालकडे कडे घाल
गजब बेइज्जती है।
पप्पांचा आहे.
ठेवा खाऊ मग काय माझं काय म्हणणं.
नाही सगळं झालं. खाता तेवढं खाऊ द्यायला.
होय,
मग मी कुठं काय म्हटलं?
तुमची एवढी इच्छाच आहे ना लल्लेश्वर
मी म्हटलंच नाही ना तुम्हाला. मी कुठं म्हणलंय का तुम्हाला खावा वा
पापालाल.
ठेवा जेवण तिकडं.
आज आहे स्पेशल गाईस शाबूची खिचडी, खूपच स्पेशल, पप्पांची आवडती. दाबून पप्पा आता खात्यात, सुट्टी देत नाही.
आणि तुला काय आवडतच नाही साधं.
चला ये चमचे, चमचा घे की चमचा घे.
हुशार दिसतोय. थांब देते. हुशार दिसतोय र.
बाय.
तुला काय आवडतच नाही का?
चला खाऊया. आणि यांचं काय दररोजच आहे, त्यामुळे काय विशेष असं काय नाही.
हा, तेवढं मटण संपलं कामाच.
चला, आणि सुरुवात तर केलेली आहे खायची, आपण खाऊ आता आणि मग भेट.
कामच झालं. ती काय चमचा एक आहे र.
हां हां, आणि ते उद्या काय उपवास आहे सगळं.
आलोच. शमिया शमिया. हे घ्या हो.
अरे एवढं खातो वीर.
थोडी द्या.
हे जर ठेवले, ठेव तेवढे बघू, ठेव तिकडे जाऊ.
पप्पा खायला घालायला लागल्यात बघ्याला. पप्पांचं प्रेम म्हणजे बघ्यावरचं खतरनाक.
दूध बघ.
हे बघा, काम काम काम. हिला कोण तर म्हणा पाहिजे आता जरा थांब. सारखं काय आहे काम.
हा
राहू द्या.
उलटी हे आहे त्या दिवशीच केल्या फक्त रविवारी, मंगळवारपासून उलटी केली नाही. कशी काय केली कोणा डाव का बसवून त्याला ठेवला जात.
बरं असू, आतच होता तो दिवस.
मग आम्ही नाही ठेवत आत.
असं आहे का?
हां, सकाळी 10-11 पर्यंत बाहेर, संध्याकाळी 4च्या नंतर बाहेर. हिकन तिकन हिकन तिकन पळते ना सारखं.
बर. हो हां, तुम्ही नाही ते काम करू नका, कारण ते ते हो ते हात हे करू नका. खाऊ दे त्याला, खा घालताय ठीक आहे, पण ते वाढीव काम करू नका.
काम करू दे. नाही तसं काय करू नाही.
तसं लय काय करतं ते, त्याला काय कळते काय करते ते. आता कसं खाल्ला माकड तोंडीनं,
तेच की चव थोडी चवी लागली पाहिजे.
चांगलं चविष्ट पाहिजे मगच खाते माकड तोंडी.
हां,
बोल बाया. आत्ता ग बाया. अरे आ आ <laughs> का टकण्या, नुसता टकण्या, दुसरं काय नाही आता.
बस तिथं म्हणलं तर बसलं पाहिजे.
बस तिथं
येड्यासारखं करू नका त्याला.
समजलं का? बस आहे तिथं.
त्यात मोठा बसायला पाहिजे. बसते ना.
हात बाय, हात हात. हो अरे नुसतं असं करून काय तुला मिळतं, काय तुला मिळतं?
नाश्ता.
बिस्किट आहे बिस्किट, खा की बिस्किट. बिस्किट टाकले, बिस्किट खा ना माकड. नुसता वास घे कुठं काय कर.
लयच कमी दिसायला लागलं. मी सकाळ लागते
अगं माझं काळा टकण्या
मी किती खाणार आहे?
नवा तू खाणार आज सकाळी भरणार असेल.
टकनो.
बंद करायचं ब्लॉग करत करता करा बरं.
सांडू नको त्याचा घेणार काय नाही घेणार तेव्हा त्याचा गोळा होईल.
तर काय चला ब्लॉगला संपूया. त्याचा इशारा मला समजलेला आहे. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अरे बाप रे बाप, हा बंद कर, तूच बंद करणार ब्लॉगला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय गायज, बाय गायज कर की, बाय गायज म्हणजे झालं, तू संपलं. बाय गायज कर, कर बाय गायज.
बाया काय करत बसू.
बाप रे
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
बाप,
सगळे घाण दवा लागली.
बाय गायज कर की, bye guys, last last, bye guys, bye
माझ्यासारख्या चांगले. बाया
इथं मला माझा केवढा छातीवर.
guys कर की.
तसंच पाहिजे तुम्हाला लोकांचं.